नंतरचं हे छत्रपती शिवाजी महाराज यांचं वक्तव्य आहे. देवाभाऊ, आज महाराष्ट्रामध्ये एक हजार कोटींचे बॅनर तुम्ही लावले की शिवरायांच्या समोर तुम्ही नतमस्तक झालेला आहात, पण तुमचे मावळे नाही कावळे जर महिलांचा आदर ठेवत नसतील, छत्रपतींचा कुठलाही गुण त्यांच्यामध्ये नसेल, तर या कावळ्यांचं काय करायचं याचा देवाभाऊ तुम्ही या ठिकाणी विचार करण्याची गरज आहे. आमचं गतिशील नेतृत्व ज्यांनी या तालुक्याला नव्हे, जिल्ह्याला नव्हे तर महाराष्ट्राला योग्य दिशेने नेण्याचं काम केलं, यांच्या विरोधात बोलत असताना त्यांची कारकीर्द आणि तुमचं वय तुम्ही लक्षात घ्या. होट चोरीमधून जन्माला आलेल्या या भूछत्रीचा या तालुक्यातील जनता नक्कीच या ठिकाणी नक्कीच या ठिकाणी पाडाव करणे केल्याशिवाय राहणार नाही. आणि आमच्या नेत्यांच्यावर तुम्ही बोलणं म्हणजे सूर्याकडे तोंड करून थुंकण्यासारखं आहे. आणि तुमचा या वाळवा तालुक्यातील माता भगिनी या ठिकाणी जाहीर निषेध करतील. आज या ठिकाणी आम्ही तुला चपलांचा हार तर घालेनच, पण याच्या पुढं जर तुझं वक्तव्य थांबलं नाही तर तुझ्या गावाकडे तुझ्या घरातून बांगड्या भरल्याशिवाय या वाळवा तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेसची माता भगिनी गप्प बसणार नाही. हा शेवटचा इशारा या गोप्या कुत्र्याला आम्ही सगळेजण देतोय.
काल जतमध्ये गोपीनाथ पडळकर सारख्या कुत्र्यानं जयंत पाटलांच्यावर अत्यंत घाणेरड्या आणि हीन प्रवृत्तीनं टीका केली. या गोष्टीचा मी या ठिकाणी प्रथमतः निषेध करतो. असल्या खालच्या पातळीवर टीका करायची एका संस्कृत माणसावर, ज्यांचं घराणं गेली पन्नास साठ वर्ष या तालुक्यामध्ये राजकारण करतं, या जिल्ह्यामध्ये राजकारण करतं, या तालुक्यावर आणि जिल्ह्यावर गेली चाळीस वर्ष ज्यांची कमांड आहे ते JayantPatil, आणि यांच्यावर या कुत्र्यानं बोलायचं ही भाजपचं पिल्लू अनाजी पंताचं ही पाळलेलं आमदारकीचा तुकडा टाकून पाळलेलं ही कुत्रं जर अशा पद्धतीनं वक्तव्य करीत असेल तर आम्ही सर्व मंडळी इस्लामपूर शहरवासियांनी तालुका आणि बंधू भगिनी या गोष्टीचा जाहीर निषेध करतो आणि अशाला फिरून सुद्धा देणार नाही याची दखल त्याने घ्यावी अशी दक्षता अशी ग्वाही देतो. आणि इथून पुढल्या राजकारणात वाळवे तालुक्यात तरी तुला फिरून देणार नाही एवढं निश्चित ही कार्यकर्ते हमी देतील. एवढं बोलून मी थांबतो.
यानंतर आनंदराव मुलगुंडे दादा बोलतो.
दादा इकडेच या.
आज दोन दिवसापूर्वी जत येथे तेथील आमदार पडळकरांनी अतिशय हीन पातळीची टीका करून गेली चाळीस पन्नास वर्षे झाले या सांगली जिल्ह्याला इतिहास आहे, बरीच राजकारण झाली, पण असं कुणी वाईट आणि अतिशय घाणेरडं कालच ती क्लिप बघायला मिळाली आणि ते ऐकताना अतिशय वेदना झाल्या.
खिशात खिशात घातलं तरी चालतंय. खिशात घाला, राहून दे काय.
खरं तुम्हाला बंधूंनो सांगायचं जर झालं तर मला अतिशय वाईट वाटतं की हा आपला माणूस आमच्या समाजात जन्माला आला, याबद्दल मला अतिशय वाईट वाटलेलं आहे. हा तालुका हा क्रांतीवीरांचा तालुका आहे. या तालुक्यात सगळी गुणागोविंदानं पहिल्यापासून राहत असतात. राजकारण जरूर करावं, पण राजकारण करत असताना या जिल्ह्यात अतिशय मोठे याच्या अगोदर सुद्धा संघर्ष झाले होते. वसंतदादांचे, राजाराम बापूंचं बहात्तर साली कुसगाव धरणाबद्दल अतिशय मोठा संघर्ष झाला होता. आपण त्यावेळी लहान होतो, तरी त्या नेत्यांनी कधी एकामेकावर अशी घाण आणि वाईट टीका कधीही केली नाही.
दोन मिनिट जरा.
पण हे कुठनं नवीन एक हे असलं माणूस, घाणेरडा माणूस आलाय, त्या माणसानं संपूर्ण आमच्या तालुक्यातल्या सगळ्या महाराष्ट्रातल्या धनगर समाजाला खाली मान घालायला कालपासून वेळ आणली नाही. अतिशय वाईट गोष्ट आहे. मी तर ह्या संपूर्ण ह्या यंत्रणेचा, या देवेंद्र फडणवीसाचा पहिला निषेध करतो. माणसानं आपल्यासाठी की आपल्याला मला बरं वाटायसाठी कुणी बी काय उठून काय म्हणावं हे बरोबर नाही. फडणवीस साहेब, तुम्ही महाराष्ट्राचे दोन तीन वेळा मुख्यमंत्री झालाय, अशा माणसांना थोडा आवरा, हे बरोबर नाही. ही महाराष्ट्राची संस्कृती नाही. तुम्ही सांगा, जयंत पाटलांनी तुमच्यावर अशी कुठली खालची टीका केली? अहो, JayantPatil ही ती चौकशी करायला गेले, तो सोबत काम करणारा अभियंता आमच्या गावातला आहे, माझ्या वार्डातला आहे. मग त्या वार्डात त्याचं काय झालंय काय नाही म्हणून मला तिथे चौकशी केली पाहिजे का नाही? नाहीतर मला कोण दारात येऊन देईल का? एवढं तुम्ही तिची चौकशी कशामुळे काय झालं गेले साहेबांनी चौकशी केली तर तुला एवढं वाईट वाटायचं काय काम? तुझं खरं ना खऱ्याला खोटं काय असेल, तू दुसऱ्या तांदळासारखा स्वच्छ असलास तर भ्याच काय काम आहे? तुला एवढं वाईट बोलायचं काय? अरे घरापाशी जेव्हा किंवा आपल्या घरापाशी कुत्रं गुडगुडतं शेणा काढतं, दुसरीने गेलं की ते पळून जातं. तुझी काय ताकद असेल ते जिल्ह्याच्या ठिकाणी येऊन बोल, तरी बरोबर नाही एखाद्याला वाईट बोल, ही संस्कृती नाही आपल्या महाराष्ट्राची. तरी म्हणून इथून पुढे झालं एवढं झालं, आम्हाला सुद्धा स्वाभिमान होता की आपल्या धनगराचा एक आमदार झालाय. आपण हे आमदार होऊन काय सगळ्यात आपल्या आपल्या डोके फोडायला लागले, आपल्या आपल्या संघर्ष करायला लागलाय, त्याचा काही उपयोग होणार नाही. आणि वेळेच त्याचा बंदोबस्त आपण केला पाहिजे. भविष्यात भविष्यात असं जर परत त्या पद्धतीने तुम्ही वागाल तर हा कुणीही तुमच्या पाठीमागे येणार नाही आणि तुमचा मी जाहीर निषेध करतो. आणि तुम्ही कुठे तुम्ही जयंत पाटलांच्या नादालाच लागू नका. ते असं व्यक्तिमत्व आहे, महाराष्ट्रातलं डोक्यावर त्याने घेतलेलं आहे.
हे बाळ खाली बस.
काही मागं ताकद नसताना एवढं विभाजन होऊन त्या माणसानं आठ ते दहा खासदार निवडून आणलेलं आहे. आणि कशाला आपण
भल्या भल्याचा कार्यक्रम महाराष्ट्रात त्यांनी केलेला आहे. काय सर्वसामान्य कशाला तुम्ही नादाला लागताय त्यांच्या? जरूर तुम्ही त्याला विरोध करा, जरूर तुमच्या तुम्हाला काय म्हणायचंय तिथं तू राजीनामा देईन, मी उभा राहतो. अरे बघू जवळ तवा राजीनामा त्याला द्यायला कशाला सांगतो, तू then परत उभा राहा, तिथं उभा करतो JayantPatil. बरोबर नाही, चुकीचं आहे. आमच्या या इस्लामपूर शहरातल्या धनगर समाज वाळवा तालुक्यातील धर्म धनगर समाजाला खाली मान घालवायचा प्रकार या दोन दिवसात झालेला आहे. त्याच्याबद्दल मी आपला सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. आम्ही असली मंडळी नाही, आम्ही सुसंस्कृत मंडळी आमच्या तालुक्यातील आहे व असं कधीही आम्ही वागणार नाही. बापूंच्या काळापासून इतिहास, बापूंच्या काळापासून मी कार्यकर्ता आहे. वयाच्या पंधरा बैलजोडी गाय वासरू असल्यापासून मी तिथं आहे. प्रिय अतिशय वाईट आहे. मी या गोष्टीचा पूर्ण धिक्कार करतो, या पडळकरांचा निषेध करतो आणि मी माझं छोटंसं मन संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथमतः मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचं ह्या माध्यमाच्यातनं एक मी आवाहन करतो मुख्यमंत्र्यांना, मुख्यमंत्री साहेब, तुमचा मी जाहीर निषेध प्रथम करतो, कारण ही गोपीचंद पडळकरांची अवलाद तुम्ही तुमच्या भाजप पक्षात घेऊन तुम्ही त्यांना आमदार केलं, हे फक्त आणि फक्त फक्त आणि फक्त कोकणेसा तू बोलतोय बघतोय लका, तो आमची सुद्धा समाजाची घालवलीस, तुझी लायकी नाही. मुख्यमंत्री साहेब एक सांगतो, ह्या अवलादीला प्रथम पक्षातून हाकलून द्या, एवढं बोलतो, त्याचा जाहीर निषेध करतो आणि सांगतो.
मला नाही बोलायचं, दोन मिनिटं बोल. मी प्रथम गोपीचंद पडळकर निषेध करतो. हा आमदार जो आहे ना, हा व्हीएम घोटाळ्याचा आमदार आहे. हा व्हीएम घोटाळ्याचा आमदार असल्यामुळं हा तिथं निवडून आल्यामुळं काही वायचळ बोलत आहे. आणि प्रथम मी खरं सांगतो तुम्हाला, मागल्या दहा वर्षापूर्वी त्यांनी धनगर समाजाचा दौरा केला. त्या दौऱ्यामध्ये सांगत होते मला आमदार व्हायचं आहे, खासदार व्हायचं. तेव्हा मी ते साखरामध्ये आलते, तेव्हा मी सांगितलं सगळ्या मुलांना, तो माणूस आपल्याला फसवणार आहे, तो आमदार खासदार झाला की ह्यो समाजासाठी काय करणार नाही आणि लोचाट माणूस आहे, ह्यो काय करणार आहे, जी आपल्याला सगळी व्याख्या सगळी माहित आहे, प्रख्यात सगळ्या माहित आहे, प्रख्यात सगळी त्याची परिस्थिती.